मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज माझ्यासमोर ना टबमध्ये एक सुंदर असं प्लांट आहे, वॉन्डरिंग ज्यू असं याचं नाव आहे आणि ह्याला मी पाणी देऊन घेते. तर आज मला हे इंडोर ठेवायचं आहे आणि इंडोर पण कसं ठेवायचं आहे तर ते मला भिंतीवरती टांगून ठेवायचं आहे. तर भिंतीवरती टांगण्यासाठी मला हँगिंग प्लांटर लागेल. तर तेच ecofriendly planter कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. खूप सुंदर आहे बघा हे प्लांट, याचं बॅकला पर्पल कलर आहे आणि खूप छान दिसतं हे. तर हेच ecofriendly प्लांटरमध्ये कसं ठेवायचं ते आज आपण पाहणार आहोत. हे प्लांटर करताना मी juterope वापरणार आहे. juterope म्हणजे मराठीमध्ये आपण ज्याला सुतळ असं म्हणतो, तर ह्या सुतळीचा वापर करून मी हे प्लांटर तयार करणार आहे. तुम्ही जर 5 mmचा जर धागा घेतला, जो मॅक्रेमेचा मिळतो, तो थोडा जाड असतो आणि त्याच्या ज्या नॉट्स असतात त्या व्यवस्थित येतात, त्याचा वापर करूनही तुम्ही हे सेम प्लांटर करू शकता. तर बघूया आता आपण step by step procedure. Wooden stick मी घेतलेली आहे आणि ती हँग करून घेतलेली आहे आणि एक धागा जो मी घेतलेला आहे तो 1 मीटरचा घेतलेला आहे. तर तो आपण मध्यभागी दुमडून घ्यायचा, म्हणजे त्याचा हाफ काढून घ्यायचा आणि तो जो लूप तयार होईल तो आपण त्या स्टिकच्या मागून घालायचा आहे. आता ह्या लूपमधून हे राहिलेले 2 एंड जे आहेत ते बाहेर काढायचे आहेत. अशा प्रकारे पहिली नॉट आपण घालून घ्यायची. पुन्हा एकदा मी दुसऱ्या धाग्याने तुम्हाला करून दाखवते. तर 1-1 मीटरचे असे आपल्याला 12 धागे घ्यायचे आहेत. बघा, मिडलला तो दुमडून घेतला, त्याचा हाफ केला म्हणजे, आणि तो स्टिकच्या मागून काढून जो लूप तयार होतो त्यातून हे 2 धागे जे आहेत ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने टोटल 12 धागे आहेत ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. बघा, अशाच पद्धतीने आपण 12 सगळे धागे घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला पहिले 2 बाजूला करायचे, म्हणजे आपल्याकडे किती आले टोटल 4 धागे आले. तर त्यापासून आपल्याला स्क्वेअर not करायची, तर ती कशी करायची ती प्रोसिजर बघूया. तर बघा, मधले 2 बाजूला करायचे आणि डावीकडचा एक धागा आहे, एक उजवीकडचा आहे. तर आधी डाव्या बाजूने सुरुवात करायची. तर डाव्या बाजूचा जो धागा आहे तर त्याचा आपण काय करायचं तर लूप करून घ्यायचा, म्हणजे तो आपण मधले जे 2 धागे आहेत त्यावर ठेवायचा. उजव्या बाजूचा धागा जो आहे तो त्या डाव्या बाजूच्या धाग्यावर ठेवायचा आणि त्याच्या खालून म्हणजे त्या लूपमधून तो उजव्या बाजूचा धागा बाहेर काढायचा, म्हणजे अशी आपल्याला नॉट घालता येते. तर सोपी आहे पद्धत. पुन्हा एकदा हीच प्रोसिजर आपण आता डाव्या बाजूने केली होती, आता सेम आपण उजव्या बाजूने करणार आहोत. तर उजव्या बाजूचा धागा आहे त्याचा लूप केला, तो मिडलच्या 2 धाग्यांवरती ठेवला आणि मग डाव्या बाजूचा धागा या उजव्या बाजूच्या धाग्यावर ठेवला आणि हा डावा बाजूचा धागा जो आहे तो त्या लूपमधून बाहेर काढून घेतला. तर अशा पद्धतीने ही नॉट घालून घ्यायची आणि आता ही स्क्वेअर not complete झाली.
तर सेम आपल्याला पुढचे जे 2 धागे आहेत त्याच्यासाठी करायचे. आपण टोटल 12 घातलेत की नाही, तर पहिल्या 2साठी केलं तेच पुढच्या 2साठी करायचं आहे. आता ज्यांना डावं उजवं कळत नाही त्यांच्यासाठी सेम आपण सांगूया की लेफ्टनी बघा, लेफ्टचा धागा घ्यायचा एक, तो मिडलचे जे 2 धागे आहेत त्याच्यावरती ठेवायचा आणि त्याचा लूप करून घ्यायचा. आता राईटचा धागा ह्या लेफ्टच्या धाग्यावर ठेवला आणि त्या लूपमधून तो खालून वर काढून घेतला, बाहेर काढून घेतला आणि अशा पद्धतीने ही नॉट घालून घ्यायची आहे. आता सेम आपण करणार आहोत राईटच्या धाग्याने. तर राईटचा धागा जो आहे तो मिडलच्या 2 धाग्यांवर ठेवायचा, त्याचा लूप करायचा आणि ह्याच धाग्यावरती लेफ्टचा धागा ठेवायचा आणि त्या लूपमधून तो बाहेर काढायचा. अशा पद्धतीने ही स्क्वेअर not complete करायची. आणि ही पूर्ण प्रोसिजर आहे, म्हणजे पूर्ण प्लांटर जे आहे ते आपण स्क्वेअर not घालूनच करणार आहोत, त्यामुळे ही स्क्वेअर not शिकणं मस्ट आहे, ती आलीच पाहिजे तरच आपण हे पूर्ण करू शकतो. आता हे 2 धागे मी बाजूला काढून ठेवले बघा. तर पहिले जे 2 धागे ते बाजूला काढले, राहिलेले जे 4 धागे आहेत पुढचे त्याची मी स्क्वेअर not घालते. जेव्हा ही प्रोसेस आपण कंप्लीट करत जातो पुढच्या 4 4 4 धाग्यांसाठी, तेव्हा शेवटीसुद्धा इथे 2 धागे उरतात. मग ते 2 धागे पुन्हा असे स्टिकला अडकवून ठेवायचे. म्हणजे प्रत्येक स्टेपला आपलं काय होणार आहे की 2-2 धागे आपले बाजूला राहणार आहेत आणि मग ती डिझाईन आपली पूर्ण होणार आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल बघा, इथे 2 धागे राहिले शेवटचे, ते मी बाजूला करून ठेवते. ही पहिली डिझाईन झाली, पहिली लाईन झाली. अशाच पद्धतीने दुसऱ्या लाईनमध्ये दुसरे 2 धागे आहेत ते बाजूला करून ठेवायचे आणि मग पुढच्या 4 धाग्यांसाठी सेम स्क्वेअर not घालत जायचे. बघा खूप सोपं आहे. पुढचे 4-4 धागे घेत जायचे आणि जशी आपण स्क्वेअर not left आणि राईटनी घातली तशीच आपण स्क्वेअर not घालत जायची आहे. ही सेम प्रोसिजर तुम्हाला रिपीट करायची आहे जिथपर्यंत तुमच्याकडे शेवटी 4 धागे राहत नाही तिथपर्यंत ही रिपीट करायची. म्हणजे आता 4 धागे राहिले शेवटचे, म्हणजे आपण काय करणार आहोत, या 4 धाग्यांचा आपण पुन्हा स्क्वेअर not घालून घ्यायची आहे. जेव्हा ही स्क्वेअर not complete होईल तेव्हा आपली डिझाईनसुद्धा पहिली कंप्लीट होणार आहे. आता बघा हे लेफ्टनी घातलं मी, असंच मी राईटनी लूप करणार आहे आणि राईटनी लूप करून ही स्क्वेअर not आता कंप्लीट होते. तर अशा पद्धतीने हे पूर्ण झालेलं आहे. हे धागे खाली घ्यायचे म्हणजे तुम्हाला एक डिझाईन मिळाली. तर वरची आपली ही डिझाईन आहे ती पूर्ण झालेली आहे. तर पुढे काय करायचं बघूया. आता हे जे धागे 4 शेवटचे राहिले त्याची स्क्वेअर not घातली आणि आता दोन्ही बाजूनी 2-2 धागे आपण ॲड करत जायचे. म्हणजे पहिल्या वेळी आपण काय करत होतो, 2-2 धागे बाजूला करत होतो, म्हणजे कमी करत होतो. आता 2-2 धागे घेत जायचं आणि सेम प्रोसिजर आपण करायची आहे, म्हणजेच काय तर स्क्वेअर not घालत जायचं आहे.
म्हणजे पुन्हा एकदा सांगते, डाव्या बाजूनी 2 धागे घ्यायचे आणि उजव्या बाजूनी सुद्धा 2 धागे घ्यायचे, म्हणजे राहिलेले सगळे धागे आहेत त्यांच्या स्क्वेअर not घालत जायच्या. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक स्टेपला 2-2 धागे आपण ॲड करत जायचं आहे. सोपं आहे की नाही खूप? बघा, म्हणजे फक्त डावी आणि उजवी बाजू लक्षात ठेवायची. पहिल्या स्टेपला आपण 2-2 धागे कमी करत होतो आणि इथे आपण दुसऱ्या स्टेपला 2-2 धागे ॲड करत जायचं आहे प्रत्येक स्टेपला, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आपण पुढची डिझाईन करून घ्यायची. आता बघा हे झाले पूर्ण. आता मी पुढच्या 2 धागे आहेत ते डाव्या बाजूने ॲड करते. तर हीच प्रोसेस आपण रिपीट करत शेवटपर्यंत, जेव्हा आपल्याला शेवटची स्टेप येत नाही, सगळे धागे संपत नाही तिथपर्यंत करायचे. बघा अशा पद्धतीने ही डिझाईनसुद्धा पूर्ण झालेली आहे. आता मेन पार्ट काय आहे तर आपल्याला पॉट ठेवायचं आहे यामध्ये, तर त्याच्यासाठी बास्केट बनवणं. मग काय करायचं की डाव्या बाजूनी 2 धागे घ्यायचे, उजव्या बाजूनी सुद्धा 2 धागे घ्यायचे, म्हणजे हातात आपल्या 4 धागे येतील. ह्या 4 धाग्यांची एक स्क्वेअर not घालून घ्यायची. तर बघा आता ही मी पहिली स्क्वेअर not घालून घेते आणि ही पूर्ण झाली की मी पुढे काय करायचं ते सांगते. फक्त डावं उजवं लक्षात ठेवा, त्याच पद्धतीने व्यवस्थित ती स्क्वेअर not घालून पूर्ण करायची. तर ही पहिली स्क्वेअर not झाली आपली. आता आपण डाव्या बाजूनी 2 धागे घ्यायचे, म्हणजे आपल्याकडे हे साईडचे 4 आले. पुन्हा उजव्या बाजूनी 2 धागे घ्यायचे, म्हणजे ह्या बाजूला सुद्धा 4 आले. तर पुन्हा 2 स्क्वेअर not घालून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने पुढचे 2 घ्यायचे आणि मग परत डाव्या बाजूनी 2 आणि उजव्या बाजूनी 2 अशा अजून 2-2 स्क्वेअर not घालून घ्यायच्या, म्हणजे ते एक बास्केटसारखं तयार होईल. पण हे बास्केट तयार झालं तरी मागचे काही धागे असतात ते तसेच शिल्लक राहतात. मग आता आपल्याला हे टाय केलं पाहिजे की नाही, की तर ते बांधलं तरच व्यवस्थित आपण त्यामध्ये पॉट ठेवू शकतो. मग हे करण्यासाठी आपण काय करायचं की पहिल्यांदा आधी ह्या सगळ्या नॉट घालून घ्यायच्या व्यवस्थित आणि मग पुढे कसं टाय करायचं ते बांधायचं कसं, कारण ते सुद्धा एक मेन पार्ट आहे. ते व्यवस्थित जर बांधलं गेलं तरच आपण त्यामध्ये कुठलाही पॉट व्यवस्थित ठेवू शकणार आहोत. त्यामुळे हे सगळं बांधणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर ते कसं बांधायचं ते मी तुम्हाला दाखवते. यासाठी मी एक सेपरेट धागा घेतलेला आहे बघा, त्याचं हे वरचं टोक आहे आणि खालच्या टोकाचा म्हणजे असा एक लूप तयार करून घेतला. आणि आता ह्या लूप भोवती मी राहिलेला जो धागा आहे खालचा तो मी गुंडाळत जाणार आहे. म्हणजे तो असा व्यवस्थित घट्ट असा बांधायचा, इथे कुठे लूज नाही झालं पाहिजे, नाहीतर मग आपलं प्लांटर व्यवस्थित होणार नाही. तर हे एकदम टाईट आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर तो गुंडाळताना कुठेही तुमचा हात सैलसर होऊ देऊ नका, व्यवस्थित तो गुंडाळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की आपण कुठलाही जो पॉट ठेवू तो खाली पडणार नाही किंवा हे प्लांटर खराब होणार नाही.
बघा 8 ते 10 वेळा असं व्यवस्थित रॅप करून घ्यायचं तो आणि त्याच्यानंतर राहिलेलं जे शेवटचं टोक आहे आपलं ते ह्या लूपमधून बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि वरती एक आपल्याकडे एंड आहेच आणि हा जो बाहेर काढला तो ते दोन्ही खेचून घ्यायचे, म्हणजे काय होणार की हे घट्ट असं बांधलं जातं. तर अशा पद्धतीने आपलं हे प्लांटर तयार झालं. तर ही राहिलेली जी 2 टोकं आहेत ती तुम्ही सीझरनी कट करून घ्यायची. टाय केल्यानंतरची ही 2 टोकं आणि एक्स्ट्रा जे धागे राहतात ते कट करून घ्या. आणि आता हे भिंतीवर मी पेंटिंगच्या शेजारी लावलेलं आहे, ह्यामध्ये मी पॉट घालून दाखवते. बघा दोन्ही खूप सुंदर दिसतात, एकमेकाला छान कॉम्प्लिमेंट करतात. तर हे ecofriendly जे प्लांटर आहे ते तुम्हाला कसं वाटलं तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.